कल्पना चावला या महिलेबद्दल पूर्ण जगाला माहिती आहे. कल्पना चावला या अंतराळात जाणाऱ्या भारताच्या पहिल्या महिला होत्या आणि त्यांनी विज्ञान, तंत्रज्ञान आणि अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात महत्त्वाचे योगदान दिले. त्यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील कर्नाल येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना विज्ञान, गणित आणि आकाशाच्या गूढतेबद्दल आकर्षण होते. त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पंजाब अभियांत्रिकी विद्यालयातून पदवी घेतली आणि नंतर अमेरिकेतील टेक्सास विद्यालयातून मास्टर्स डिग्री पूर्ण केली. त्यांनी एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्येही डॉक्टरेटही मिळवली. कल्पना चावला यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नासामध्ये संशोधक म्हणून आपली कारकीर्द सुरू केली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्या पहिल्यांदा अंतराळ प्रवासासाठी निवडल्या गेल्या आणि स्पेस शटल कोलंबिया मिशनमध्ये भाग घेतला. या मिशन दरम्यान त्यांनी पृथ्वीच्या दोनशे चोपन्न फेऱ्या पूर्ण केल्या आणि सहा पॉईंट पाच दशलक्ष मैलाचा प्रवास पूर्ण केला. त्यांच्या कामामुळे जगभरात त्यांची ओळख झाली आणि त्या अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरल्या. दोन हजार तीन साली कल्पना चावला यांची दुसऱ्यांदा स्पेस शटल कोलंबिया मिशनसाठी निवड झाली. परंतु एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी पृथ्वीवर परतताना शटलच्या टेक्निकल बिघाडामुळे ती दुर्घटनाग्रस्त झाली आणि कल्पना चावला यांच्यासह अजून सात अंतराळवीरांचा मृत्यू झाला. कल्पना चावला यांनी आपल्या धैर्याने आणि जिद्दीने अनेक भारतीय महिलांसाठी प्रेरणा निर्माण केली. त्यांची कहाणी स्वप्नांवर विश्वास ठेवण्याची आणि कठोर मेहनतीने ती पूर्ण करण्याची शिकवण देते. त्यांच्या स्मरणार्थ भारतात अनेक शैक्षणिक आणि संशोधन संस्थांना त्यांचे नाव देण्यात आले आहे. त्यांनी जरी आपल्या आयुष्याची वाटचाल अपूर्ण ठेवली असली तरी त्यांच्या ध्येय धोरणांनी आणि योगदानाने त्या नेहमीच इतिहासात अजरामर राहतील.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर ओ टी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.